स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी पॅनल क्रमांक सातच्या वतीने दिनांक बारा रोजी मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे आयोजन करण्यात आले. तसेच नगरसेवक संदीप गायकर, हेमलता पवार, श्यामल मंगेश गायकर आणि भारती गायकर यांनी विशेष परिश्रम घेत शिबिर यशस्वी केले. शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेत नेत्र तपासणीचा लाभ घेतला आणि पात्र नागरिकांना मोफत चष्म्याचे वितरण देखील करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना नेत्र तपासणी करण्यात आली. मोठ्या संख्येने शाळेतील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमासोबत परिसरात स्वच्छता अभियानही राबवण्यात आले, ज्यामध्ये नागरिक व कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांची आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या दोन दिवस अगोदरपासूनच आम्ही कार्यक्रम सुरू केलेले आहेत. त्यातला सर्वात पहिला कार्यक्रम आम्ही स्वच्छता अभियान आणि सुरक्षित प्रभाग ह्या दोन गोष्टी आम्ही राबवल्या प्रामुख्याने प्रभाग क्रमांक सात मध्ये. आम्ही जेव्हा आता लोकांना भेटतोय किंवा चाळींमध्ये फिरतोय तेव्हा प्रा-, प्रामुख्याने आम्हाला असं निदर्शनास आलं की सगळीकडे भरपूर कचरा आहे, गटारी तुंबलेले आहेत. महिलांना प्रामुख्याने ज्या घरी असतात त्यांना खूप त्याचा त्रास होता आणि म्हणून आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. कालपासून ती सुरू आहे, स्वच्छ आणि सुरक्षित प्रभाग या योजनेखाली. आणि एक महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांसोबत एक पन्नास शंभर मुलांची एक टीम आम्ही तयार केली आणि बेतुरकर पाडा, खानकर पाडा, हा एकवीस नंबर जो आहे फडके मैदान आणि काळा तलाव, सुभाषनगर, पूर्ण प्रभाग जो आहे सात नंबर, तिथे आम्ही स्वच्छता मोहीम राबवतोय. सगळा कचरा गटारी स्वच्छ केले आहेत, गटारावरची झाकणं जी आहेत तुटकी झालेली त्यांना नीट केलेलं आहे. त्यानंतर काही ड्रेनेजचे प्रॉब्लेम होते ते पण आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून नागरिकांना त्यामुळे थोडीसं राहत मिळेल जरा, कारण सगळीकडे कचरा असल्यामुळे खूप लोक त्रस्त होते आणि त्या अनुषंगाने आम्ही ही मोहीम प्रभागात राबवली आहे, स्वच्छ आणि सुंदर प्रभाग. आणि सुरक्षतेच्या दृष्टीने दृष्टीने कोणातनं आम्ही प्रभागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. आता सहाशे कॅमेरे लावण्याचा आमचा एक उद्देश होता, त्यातले अडीचशेच्या वर कॅमेरे लावून झाले आहेत. त्याच्या मागचा उद्देशही हाच आहे की स्वच्छता आणि सुरक्षितता, म्हणजे प्रभागातील नागरिकांची सुरक्षितता आणि कोण कुठे कचरा टाकू नये किंवा काही अघटित घटना घडू नये या दृष्टीने आम्ही कॅमेरे पण बसवलेले आहेत. आणि असंच काम मिळून मिसळून आम्ही छान प्रकारे करत राहू आणि नागरिकांचे जे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच त्या दृष्टीने प्रयत्नशील असते आणि आज आम्ही चष्मा वाटप शिबिर, नेत्र तपासणी हे पण नागरिकांसाठी इथं उपलब्ध करून दिलेलं आहे.
आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक सात च्या वतीने या पॅनलचे प्रमुख संदीपजी गायकर, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्रचिकित्सा शिबिर आणि सर्व नागरिकांना मोफत चष्मे वाटप अशा प्रकारचा एक उपक्रम आज या प्रभागामध्ये राबवण्यात येत आहे. ज्या मुंडे साहेबांनी खऱ्या अर्थाने दीनदलित गोरगरिबांची सेवा केली, भटक्यांना ओबीसींना न्याय देण्याचा एक प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्यांना आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक वेगळ्या प्रकारची आदरांजली, वेगळ्या प्रकारची श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक उपक्रम आज या निमित्ताने शशांक विद्यालयामध्ये सुरू आहे. त्याबद्दल मनापासून मी संदीप गायकर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे आभार मानतो. त्यांच्यासोबत हेमा पवार, भारती गायकर, श्यामल मंगेश गायकर आणि स्वतः संदीप गायकर यांनी पुढाकार घेऊन हे शिबिर यशस्वी करण्याकरता प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांच्या मनापासून मी कौतुक करतो आणि मुंडे साहेबांना आजच्या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो.
घेतलेला आहे.
भारतीय जनता पार्टी यांनी जो आज हा उपक्रम लाभ राबवला आहे, चष नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप फ्रीमध्ये, खूप चांगला उपक्रम आहे हा. चा बऱ्याच जणांना त्याचा चांगला फायदा झाला आहे. बऱ्याच लेडीज घरातून बाहेर स्वतःसाठी वेळ काढून बाहेर निघत नाही, स्वतःसाठी खर्च करायला म्हणजे जरा हे होतात, पण आज त्यांच्या फ्री ठेवलेल्या कार्यक्रमात त्यांनी भरपूर लाभ घेतला आहे. त्याबद्दल त्या संदीप गायकर साहेब, नरेंद्र पवार साहेब, श्यामल गायकर यांचा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद.